seti mazi pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की डीप डिप्रेशन गुजरातवर जवळपास 3-4 दिवसापासून आहे आणि त्यामुळे गुजरातमध्ये खूप मोठ्या प्रमाणात पावसाचा प्रभाव वाढलेला आहे. नद्यांना पूर, अनेक गावांमध्ये पूरजन्य परिस्थिती, अशी विचित्र परिस्थिती गुजरातमध्ये आहे. भारतीय हवामान खात्याने जो त्याचा ट्रॅक दिला होता त्या ट्रॅकनुसार आता जवळपास गुजरातच्या शेवटच्या टोकाला ते पोहोचलेलं आहे आणि त्याची तीव्रता अरबी समुद्रातील बाष्पामुळे वाढल्यामुळे त्याच्या परिणामाच्या स्वरूपामध्ये आपल्याला उत्तर महाराष्ट्र आणि कोकणामध्ये अधूनमधून अगदी पुणे, सातारा, सांगली, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर पश्चिमपर्यंत त्याचा प्रभाव जाणवला. जवळपास कालपर्यंत त्याचा प्रभाव होता, आज त्याचा प्रभाव थोडा कमी झाला आहे. भारतीय हवामान खात्याच्या वेबसाईटला आपण जर बघितलं, बाय ऑफ बंगाल म्हणजे बंगालच्या उपसागरामध्ये पुढील 48 तासामध्ये एक कमी दाबाचं क्षेत्र निर्माण होईल आणि त्याचं डिप्रेशन होण्याची शक्यता या ठिकाणी दिलेली आहे. त्याच वेळेस गुजरातवर आत्ता असलेलं डीप डिप्रेशन चक्रीवादळात रूपांतरित होऊ शकतं असा देखील अंदाज या ठिकाणी देण्यात आला आहे. त्यामुळे आपण या सर्व परिस्थितीवर लक्ष ठेवून आहोत. डीप डिप्रेशन आता समुद्र भागात सरकत असल्यामुळे त्याची तीव्रता वाढणार आहे आणि पर्यायाने त्याचं चक्रीवादळात देखील रूपांतर होऊ शकतं असा अंदाज हवामान खात्याने व्यक्त केला आहे. त्याचवेळेस बंगालच्या उपसागराच्या मध्यभागावर आता नवीन कमी दाबाची निर्मिती होऊ लागली आहे. उद्या साधारणपणे हे किनारपट्टी भागापर्यंत पोहोचेल आणि पुढील 2 दिवसामध्ये म्हणजे आता फक्त 72 तासामध्ये हे महाराष्ट्रामध्ये प्रवेश करणार आहे आणि जवळपास महाराष्ट्रावर त्याचा 3 ते 4 दिवस प्रभाव राहण्याची शक्यता आहे. GFS मॉडेलनुसार हवामानात नेमकी पुढे काय बदल होतोय हे आपण 7 दिवसासाठी बघणार आहोत. सध्या महाराष्ट्रात पाऊस उघडला आहे. कोकण किनारपट्टीसहित लगतच्या जिल्ह्यांच्या पश्चिमी भागात कालपर्यंत पावसाळी वातावरण होतं. आज त्याचा प्रभाव काही अंशाने कमी झाला आहे, परंतु आज विदर्भामध्ये पावसाळी शक्यता वाढते आहे. उद्या 30 तारखेला देखील विदर्भाच्या पूर्व भागातून पावसाचं प्रमाण वाढू शकतं. कोकणातही हलक्या सरी होऊ शकतात. 31 तारखेला मराठवाड्याच्या पूर्व भागात आणि विदर्भात पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. प्रत्यक्ष कमी दाबाचा प्रभाव महाराष्ट्राकडे सरकत असल्यामुळे मराठवाड्याच्या बहुतांश भागात, विदर्भाच्या बहुतांश भागात 1 तारखेला जोरदार पावसाळी वातावरण तयार होईल.
संपूर्ण महाराष्ट्रात या कमी दाबाचा प्रभाव 2 तारखेला जाणवतोय. विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र असा याचा प्रभाव राहील. थोडा पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण कोकणात या कमी दाबाचा प्रभाव कमी राहण्याची शक्यता आहे. महाराष्ट्राच्या उत्तरेकडील भागात म्हणजे उत्तर मराठवाडा, संपूर्ण विदर्भ, संपूर्ण उत्तर महाराष्ट्र अशा या कमी दाबाचा प्रभाव 3 तारखेला जाणवण्याची शक्यता आहे. या कमी दाबाच्या प्रभावामुळे स्थानिक कमी दाब निर्माण होणार असून 4 आणि 5 तारखेला महाराष्ट्रात खूप मोठी पावसाळी परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. कमी दाब महाराष्ट्रावर स्थिरावण्याची शक्यता असल्यामुळे आणि एकूणच हवेचा दाब महाराष्ट्रात कमी राहिल्यामुळे मध्य भारतावर खूप मोठं पावसाळी क्षेत्र तयार होईल. एकूणच आपण बघतो मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, विदर्भ असं मोठे पावसाळ्याचे प्रभाव आपल्याला अगदी 6 तारखेलाही जाणवतोय. 7 तारखेला तर मध्य महाराष्ट्र, कोकण आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये खूप मोठी पावसाळी परिस्थिती निर्माण होईल. या 10 दिवसाच्या पावसामुळे जायकवाडी प्रकल्प 80 ते 90% भरेल असा अंदाज आहे. महाराष्ट्रातील जे छोटे तलाव, धरणं, प्रकल्प आहेत हे देखील या 10 दिवसात भरून जातील. 29 तारखेला पूर्व विदर्भ आणि कोकण म्हणजे आज हलकं पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात स्थानिक पावसाच्या वातावरणासाठी सुद्धा अनुकूल वातावरण आहे. पावसाचं प्रमाण 30 तारखेला विदर्भ आणि पूर्व मराठवाड्याकडून वाढायला सुरुवात होईल. कोकणात हलकी ढगाळ परिस्थिती राहील. महाराष्ट्रात प्रत्यक्ष पावसाला सुरुवात 31 तारखेला होईल. विदर्भ, मराठवाडा, कोकण असं पावसाचं प्रमाण वाढायला सुरुवात होईल. स्कायमेटने कमी दाब महाराष्ट्रावरच येणार आणि मोठ्या प्रमाणात बरसणार 1 तारखेपासून हा अंदाज कायम ठेवला आहे. 2 तारखेला देखील स्कायमेटचा अंदाज पावसाचा कायम आहे. स्कायमेटचा 3 तारखेचा अंदाजही कायम आहे, मात्र पर्जन्य छायेच्या प्रदेशात पाऊस कमी व्हायला सुरुवात होईल. 4 तारखेला देखील विदर्भ, मराठवाडा, कोकण पावसाळी प्रमाण उत्तर महाराष्ट्रापर्यंत कायम राहणार आहे. कोकणात 5 तारखेला पावसाचं प्रमाण वाढेल, विदर्भात पावसाचं प्रमाण वाढेल, इतरत्र पावसाचं प्रमाण हलकंसं कमी होण्याचा अंदाज स्कायमेटने दिला आहे. 6 तारखेला देखील मराठवाडा, विदर्भ, कोकण असं पावसाळी वातावरण कायम राहणार आहे. आपण आजचा अंदाज जर बघितला तर ECMWF मॉडेलने आज पूर्व विदर्भातून पावसाला सुरुवात होण्याची अंदाज दिला आहे. 30 तारखेला मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र असं हलकं पावसाळी क्षेत्र तयार राहील. 31 तारखेला देखील मराठवाड्याचा पूर्व भाग आणि विदर्भातच पावसाला सुरुवात राहील. या दरम्यान चंद्रपूर आणि गडचिरोलीमध्ये अधिक पावसाची शक्यता आहे. प्रत्यक्ष कमी दाब हा महाराष्ट्रात प्रवेश करेल 1 तारखेला. विदर्भ आणि मराठवाड्यात मुसळधार पाऊस सुरू होतील. 2 तारखेला संपूर्ण महाराष्ट्रावर या कमी दाबाचा प्रभाव असणार आहे. पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण मराठवाडा या ठिकाणी खूप प्रभाव राहील या कमी दाबाचा. संपूर्ण महाराष्ट्र व्यापणार आहे. महाराष्ट्रावर कमी दाबाचा प्रभाव 3 तारखेलाही कायम आहे. उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, पश्चिम विदर्भ मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचं वातावरण आहे. 4 तारखेला याचा सगळा प्रभाव उत्तर महाराष्ट्रावर जाईल आणि उत्तर महाराष्ट्रात पुन्हा एकदा गुजरातसहित खूप मोठं पावसाळी क्षेत्र तयार होईल. म्हणजे ECMWF मॉडेलने 5 तारखेपासून या पावसाचा प्रभाव केवळ उत्तर महाराष्ट्र आणि कोकणामध्ये राहील, इतरत्र तो कमी होईल. येणाऱ्या कमी दाबाचा प्रभाव 6 तारखेपासून संपलेला असेल, परंतु कमी दाब गेला, पाऊस संपला असं नाही. पुन्हा बंगालच्या उपसागरात नवीन कमी दाबाची निर्मिती होण्यासाठी अनुकूल स्थिती निर्माण होते. कमी दाबापाठी कमी दाब येणार आहेत आणि हा पाऊस राजस्थानपर्यंत पोहोचत असल्यामुळे परतीच्या पावसाचं कुठलंही लक्षण सध्या नाही. गुजरातवरील डीप डिप्रेशन अजूनही अस्तित्वात आहे आणि बंगालच्या उपसागरात नवीन सिस्टम म्हणजे नवीन हवामान प्रणाली किंवा कमी दाब तयार होण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. बंगालच्या उपसागरातील कमी दाबाचं हे डिप्रेशन तयार होण्याची शक्यता असून हे डिप्रेशन महाराष्ट्रावर येण्याची शक्यता प्राथमिकदृष्ट्या सर्व मॉडेल दाखवू लागले आहेत. त्यामुळे आता नेमकी याचं काय होणार हे हवामान खात्याकडून जाहीर केलं जाईल आणि आपला अंदाज आहे की उद्या चक्रीवादळामध्ये गुजरातवरील डीप डिप्रेशनचा परिणाम जाण्याची शक्यता आहे, कारण ते समुद्र भागामध्ये सरकणार आहे. नवीन कमी दाब सर्वच मॉडेल महाराष्ट्रावर येईल असं दाखवत आहेत आणि त्याचा परिणाम महाराष्ट्रामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसावर होणार आहे. शिवाय त्याचं डीप डिप्रेशन होण्याची देखील शक्यता आहे. त्यामुळे आपल्यासमोर दोन हवामान प्रणाली आहेत. साधारणपणे गुजरातवरील हवामान प्रणाली चक्रीवादळाच्या स्वरूपात अरबी समुद्रातून पुढे मस्कटकडे निघून जाण्याची शक्यता आहे. तर विशाखापट्टणमकडून नवीन डिप्रेशन सरळ सरळ महाराष्ट्रावर येताना आता स्पष्ट दिसू लागलं आहे. त्यामुळे महाराष्ट्रात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता कायम आहे. मी यापूर्वीच अतिवृष्टीची शक्यता वर्तवलेली आहे. त्यामुळे ज्यांनी पिकं काढलेली नाहीत त्यांनी पिकं काढून घ्या. एकूणच आपण बघतो की पुणे, सातारा, सांगली भागामध्ये पावसाळी वातावरण कमी राहण्याचा अंदाज या कमी दाबाचा आहे. कोकण किनारपट्टीलाही मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील, परंतु अतिवृष्टीचे संकेत हे मराठवाडा, पश्चिम विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्रात आहेत. त्यामुळे सर्वांनी काळजी घ्या. आता आपण अतिशय सविस्तरपणे बघणार आहोत की हा कमी दाब महाराष्ट्रावर येणार का, कुठल्या जिल्ह्यांवर त्याचा परिणाम होईल, कधी होईल. आजच विदर्भ आणि मराठवाड्याच्या काही भागात हलक्या ते मध्यम पावसाची सरी होऊ शकतात. 30 तारखेला देखील विदर्भाच्या काही भागात पावसाळी प्रमाण वाढू शकतं, मराठवाड्यात पावसाळी प्रमाण वाढू शकतं. एकूणच वातावरण बदलतंय. आता आपण 30 तारखेपासून म्हणजे 31 तारखेपासून या कमी दाबाचा प्रभाव विदर्भाच्या बहुतांश जिल्ह्यांमध्ये पडायला सुरुवात होईल. यामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा या भागात सुरुवातीला त्याचा प्रभाव जाणवण्याची शक्यता आहे. 1 तारखेला या कमी दाबाचा प्रभाव अकोला, अमरावती, नागपूर, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, नांदेड, परभणीपर्यंत त्याचा प्रभाव जाणवायला सुरुवात होईल. हे एक वादळी परिस्थिती असल्यामुळे वाऱ्यांचा वेग देखील या दरम्यान वाढण्याची शक्यता आहे. कमी दाब 1 तारखेला बऱ्यापैकी विदर्भाच्या आणि मराठवाड्याच्या दक्षिणी भागात प्रवेशेल आणि त्याचा 2 तारखेलाच आपण बघतो की संपूर्ण विदर्भ, संपूर्ण मराठवाडा, संपूर्ण उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा या ठिकाणी त्याचा परिणाम होणार आहे. आणि या मॉडेलने मात्र पुणे आणि सातारा जिल्ह्यात या कमी दाबाचा प्रभाव पडेल असं थोडक्यात दाखवलेलं आहे. मात्र सांगली, कोल्हापूरमध्ये याचा प्रभाव कमी दाखवला आहे. आपण बघतो की मराठवाड्याच्या बहुतांश सर्वच जिल्ह्यांमध्ये म्हणजे बीड, परभणी, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, जालना, छत्रपती संभाजीनगर, अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा, वाशिम, हिंगोली या सर्व जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस होणार आहे. याचा प्रभाव आपण अगदी 2 तारखेला रात्री देखील बघतो. 3 तारखेला देखील याचा खूप मोठा प्रभाव आपल्याला महाराष्ट्राच्या उत्तरेकडे सरकताना दिसेल. यामध्ये अकोला, अमरावती, वाशिम, हिंगोली, नांदेड, यवतमाळ, वर्धा, जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, अहिल्यानगर आणि बीड या सर्व परिसरात या कमी दाबाचा प्रभाव पडणार आहे. त्यामुळे साधारण 4 तारखेला हे उत्तर महाराष्ट्रात सरकेल आणि याचा प्रभाव महाराष्ट्रावरचा कमी व्हायला सुरुवात होईल. परंतु 4 तारखेला स्थानिक वातावरण तयार होत असल्यामुळे पावसाळी प्रभाव थोडा महाराष्ट्रात राहू शकतो असं आपण कालच्या अंदाजामध्ये बघितलं होतं. आज मात्र 4 तारखेला दुपारनंतर याचा प्रभाव महाराष्ट्रावरचा संपताना दिसतोय. तो 4, 5, 6, 7 असा कमी होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना एक उसंत यामुळे मिळणार आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.